नमस्कार, Pratiksha kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवूया आलू बिर्याणी. त्यासाठी आपल्याला लागणार आहे बिर्याणी बनवण्यासाठी 3 वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ लांबच हवा. तांदूळ सर्वात आधी स्वच्छ धुवून 1 तासभर भिजत ठेवायचा आहे. भात शिजायला टाकायचा आहे. पातेल्यामध्ये 2 चमचे तेल घ्यायचे. लगेचच तेलामध्ये खडा मसाला टाकायचा आहे. गॅस मंदच ठेवायचा आहे. मंद आचेवर छान फ्राय करून घ्यायचं आहे सगळा मसाला. तांदूळ 3 वाटी होते म्हणून आपण तांदूळाच्या 3 पटीने पाणी घेणार आहे. 9 ते 10 वाटी पाणी घेतलेलं आहे. गॅस फुल करायचा आहे, टाकायचं आहे मीठ थोडं. पाण्याला उकळी आलेली आहे. आता तांदूळ टाकायचा पाण्यामध्ये. गॅसची फ्लेम फुल करायची आहे. या पद्धतीने सर्व व्यवस्थित हलवून द्यायचं आहे. भाताला उकळी आल्यानंतर अधूनमधून या पद्धतीने हलवायचं आहे हलक्या हाताने. जास्त जोरात हलवला तर तांदळाचा तुकडा पडू शकतो. बिर्याणीचा मसाला तयार करायला घेऊया. भात शिजेल तोपर्यंत आपला मसाला पण तयार होईल. भात आपला 90% शिजला आहे. हलवून बघूया. भात शिजत आलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि वाफेला ठेवायचा आहे. वाफेने 10% राहिलेला भात पण शिजून बिर्याणीचा मसाला तयार करून घेऊया. 4 चमचे तेल घ्यायचे. तेलामध्ये खडा मसाला टाकून घ्यायचा आहे. दालचिनीचे तुकडे घेतले 4-5, 5 वेलची घेतलेली आहे, तेजपान घेतलेले 5-6, शहाजिरे, लवंग आणि मिरे हे सर्व तेलामध्ये आधी टाकून घ्यायचे. मंद आचेवर छान फ्राय करून घ्यायचे आधी, म्हणजे मसाल्यांचा पूर्ण अर्क तेलामध्ये उतरला पाहिजे. त्यामुळे पण बिर्याणी खूप छान लागते. लगेचच कांदा टाकून घ्यायचा आहे. 7 ते 8 मोठे कांदे घेतलेले. कांदा जास्त घ्यायचा आहे. कांदा आणि बटाटा एवढंच आपल्या बिर्याणीमध्ये असणार आहे. तुम्ही चिराग बिर्याणी तर खाल्लीच असेल कुठेतरी, कारण त्यांच्या बऱ्याच ठिकाणी शाखा आहेत. आपण त्या पद्धतीनेच करून बघतोय. अगदी सेम चव येते त्या बिर्याणीला. म्हणून त्या बिर्याणीमध्ये जास्त भाज्या नसतात, फक्त बटाटा आणि कांदा असतो जास्त प्रमाणात. आज आपण त्या पद्धतीनेच करणार आहोत. कांदा छान आता मऊसूत करून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित फ्राय झाला आहे. आता आलं लसूणची पेस्ट टाकूया. 2 ते 3 चमचे आलं लसूणची पेस्ट आहे, व्यवस्थित फ्राय करून घ्यायची. त्यानंतर लगेचच टोमॅटोची पेस्ट पण टाकायची आहे. 1 टोमॅटो घेतला आहे, त्याची पेस्ट करून घ्यायची. 2 चमचे बिर्याणी मसाला, 1 चमचा लाल मिरची, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला. सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करायचे. मसाल्यामध्ये अर्धी वाटी दही पण टाकायची. दही पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची.
दही नंतर लगेचच बटाटे टाकून घ्यायचे. 6 ते 7 बटाटे घेतले, आधी साल काढून घेतले, नंतर बारीक कापून घेतले. बाकीच्या भाज्या नाही आहे याच्यामध्ये म्हणून बटाटे जास्त घेतले. 1 चमचा मीठ पण टाकायचं लगेच. आणि बटाटे शिजण्यासाठी 1 वाटी पाणी, थोडी पुदिन्याचे पाने टाकायची, एक कापुडी कोथिंबीर, सर्व हलवून वाफेला ठेवायचं 10 मिनिटासाठी. मसाला आता व्यवस्थित पूर्ण फ्राय झालेला आहे. अर्धा मसाला काढून घ्यायचा आहे. वरून भाताची लेअर टाकायची, वरून थोडी हळद टाकायची, थोडी कोथिंबीर, थोडा फूड कलर मी दुधामध्ये मिक्स केला आहे तो पण वरून टाकायचा आहे. फूड कलर नसेल तर हळद दुधामध्ये मिक्स करून केली तरी पण चालेल. 2 मिनटं वाफ देऊन झाली. बिर्याणी बघूया आपली. बघा खूपच छान झाली. आता आपली गरमागरम बिर्याणी तयार. सर्व करायला घेऊया. गरमागरम बिर्याणी तयार झालेली आहे. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.